एका दिवशी संत नामदेव भक्तिभावाने विठ्ठलाची पूजा करत होते. तेव्हा एक ज्ञानी संत आले आणि म्हणाले, नामदेवा, तुझी भक्ती खरी आहे, पण ज्ञानाचा अभाव आहे. नामदेवांना थोडा राग आला. ते म्हणाले, मी तर रोज विठ्ठलाला भेटतो, यापेक्षा अधिक काय पाहिजे? तेव्हा त्या संतांनी हसून एक दगड दाखवला आणि म्हणाले, जा, या दगडाला विठ्ठलाचं नाम घेऊन प्रसाद दे. नामदेव गेले आणि दगडासमोर विठ्ठलाचं नाम घेतलं. विठ्ठला, विठ्ठला, आणि चमत्कार झाला. तो दगड नाम घेऊ लागला, विठ्ठलाचं नाम उच्चारू लागला. नामदेव थक्क झाले. त्यांना समजलं, विठ्ठल सर्वत्र आहे, प्रत्येक दगडात, प्रत्येक जीवात. त्या दिवसानंतर नामदेवांनी केवळ देवाला नाही तर प्रत्येक प्राण्यात विठ्ठल पाहायला सुरुवात केली. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.